नमस्कार, Maha 83 DailyNews स्वागत. आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे येथील शासकीय ठेकेदार यांना मागील 2 वर्षापासून शासनाकडून अत्यंत कमी निधी उपलब्ध होत आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र राज्य मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्राचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे दोन वेळा तसेच अधीक्षक अभियंता सार्वजनिक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांनाही कित्येक वेळा निवेदन दिले होते, परंतु त्या निवेदनाकडे संबंधित अधिकारी व मंत्री महोदयांनी लक्ष न दिल्यामुळे ठाणे विभागातील सर्व ठेकेदारांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. आपण जाणून घेऊया या शासकीय ठेकेदारांचा काय मागण्या आहेत.
गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून आम्ही लोक निधीचा सतत पाठपुरावा करतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे ठाणे शहरातले आहेत, ठाणे जिल्ह्यातले आहेत. बांधकाम मंत्री आहेत माननीय, ते सुद्धा ठाणे जिल्ह्यातले आहेत. परंतु ठाण्यावरती त्यांचा एवढा का आमच्यावरती राग आहे हेच आम्हाला समजत नाही आहे. आम्ही असं काय केलेलं आहे? आम्हाला उपेक्षित का ठेवतात? तुमच्याकडे निधी नाही आहे, मग तुम्ही कामं का काढताय? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. बरं, तुम्ही जे कामं काढताय ते मोठमोठ्या प्रोजेक्टला तुम्हाला पैसे देण्यासाठी प्रोजेक्ट आहेत, पण फुटकळ जे कामं करणारे जे कंत्राटदार आहेत त्यांना पैसे द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत. आजचं लेटेस्ट उदाहरण घ्या की हा जो विकास करायचा आहे इथला, तहसीलदार असो, बांधकाम विभाग असो, जिल्हा परिषदेचा असतो, ह्याच्यासाठी 500 कोटीचं टेंडर काढण्यात आलेले आहे. आता ह्या 500 कोटीचं टेंडर जर काढायचं असेल तर त्याला निधी उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, पण आमचे 100 कोटीचा निधी देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहेत. गेले कित्येक वर्ष आम्ही बोंबलतोय की आम्हाला पैसे द्या, पैसे द्या. रितसर मार्गाने आम्ही मागण्या करतोय. आम्ही 10 वेळा सांगतोय, आम्ही पत्रव्यवहार केला, आम्ही भेटून त्यांना सांगितलेलं आहे. मला एक समजत नाही आहे की मुख्यमंत्री इतके कार्यशील मुख्यमंत्री आहेत, माननीय बांधकाम मंत्री इतके प्रगतिशील मंत्री असताना सुद्धा आम्हाला निधी का मिळत नाही? ही सर्व सोपी गोष्ट आहे. बरं, आम्ही केलेल्या कामाचे पैसे मागतोय ना. आम्ही कुठली कामं करतोय? जे तुमचं दुसरं ड्रीम प्रोजेक्ट होतं मुख्यमंत्र्यांचं हॉस्पिटलचं, कुठलं हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल, ते जे स्थलांतरित केलं त्याची अजून मंजुरी नाही आहे, त्याचा निधी आम्हाला मिळत नाही आहे. म्हणजे आम्ही जी कामं करतोय ती कुठली करतोय? पण इतरांना मोठमोठे प्रोजेक्ट आहे. आजकाल काय झालेलं आहे, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे ना, या इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली जे ही लोक जे काय हा निधी गोळा करतायत आणि त्याचाच आज परिपाक म्हणून तुम्ही बघितलं असेल तर राजकोटवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे, तो पुतळा पडण्याचं कारणच हे आहे की हे अनुभव नसलेले, अनुभव शून्य जे कंत्राटदारांना कामं दिलेली आहेत त्याचा हा परिपाक आहे. तेच जर काम आमच्यासारख्या ज्याला कोणाला अनुभव असलेला जर दिला असतं तर ही घटना घडली नसती. म्हणून आम्ही सांगतो, आम्ही काम करणारे कंत्राटदार आहोत, आम्हाला पैसे द्या ना तुम्ही, आमचा निधी द्यायला तुम्हाला अडचण काय आहे?
आमचंही तेच म्हणणं आहे की गेली 2 वर्ष ठाण्याला खूपच निधी कमी मिळतोय, अगदी अत्यल्प 4 आणि 5 कोटी निधी येतोय. त्याच्यात आमच्या सगळ्या ठेकेदारांना 5 आणि 6 लाखाची बिलं मिळत आहेत. आम्ही काम करणारे ठेकेदार आहोत, मुख्यमंत्री आमचे आहेत, PWD minister आमचे आहेत आणि आम्हाला ठाण्याला आंदोलन करावं लागतंय निधीसाठी, याचं वाईट वाटतंय आम्हाला. ते मुंबईमध्ये पण आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर पण चालू आहे, पण त्यांचा निधी आम्हाला आता जसं मंगेशजी म्हणाले तसं मोठमोठ्या कामांसाठी त्यांच्याकडे निधी उपलब्ध आहे, पण जे आम्ही अगदी छोट्या प्रमाणात काम करतोय, जे छोटे ठेकेदार आहेत त्यांच्यासाठी त्यांना निधी नाही आहे त्यांच्याकडे. आमचं तेच म्हणणं आहे ना की जे छोटे ठेकेदार आहेत त्यांना जिवंत ठेवायचंय की नाही ठेवायचंय त्यांना?
असं.
निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा, कोण बोलतो देणार नाही.